Hello guys, good morning, welcome back to my channel.
अरे मला सेट करा लागते नाही ना,
तर आज आमच्याकडे चालू आहे गडबड. प्रिन्सची सगळं स्कूल, नवीन स्कूलचा पहिला दिवस आहे आणि त्याची तयारी चालू आहे.
मला सेट करू दे का? सेट करू दे, ढील झालं ते.
इकडे प्रिन्स तयारी करत आहे. हा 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 प्रिन्स
हॅलो.
पाणी
<laughs> तोंडबा त्याचे नवीन ड्रेसवर कसं वेगळं दिसत आहे ना.
अरे कसं दिसत रे? अम्मा, नवीन नवीन दिसत आहे.
आणि प्रवीणाचं चालू आहे अभ्यास तिकडे. प्रवीणा घेऊन आहे प्र प्रिद्धीला आणि तिचा अभ्यास सुरू आहे. प्रिन्सची तयारी चालू आहे आणि त्याचं टिफिन वगैरे रेडी आहे.
ढील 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 झालं.
आता फक्त त्याची तयारी करून शूज लावून त्याला जायचं आहे.
टाईट झालं ना जे.
आता टाईटच पाहिजे जी.
अजय म्हणत रे ते.
जास्त जास्त मदत घ्या ना, मदत घ्या ना, मदत घ्या ना, आहे की नाही?
अरे हो ना, सेट तर करू दे मला बरं. मला बेल्ट तर सेट करू दे.
मी सॉक्स कुठं लावतो बरं.
सॉक्स खूप खुदला. बरं प्रिन्स, स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर नाही का काय हो, थोडंसं सरकवा ना मग.
आता हे मनामनी झालं बरोबर. हे बा कोणीकडे सारखं हो.
आज जात आहे प्रिन्स स्कूलला, झाली तयारी. पावडर बघ कशा लावलेला आहे बाबा.
पप्पा ना
हां, पप्पांना लावून दिलाय.
पापा
बरं, छान छान राहायचं, मस्त्या नाही करायच्या स्कूलमध्ये. अ मस्त्या नाही करशील ना? का मस्त्या करशील? त्या शाळेसारखे कंप्लेंट नाही आल्या पाहिजे मस्त्या करते मस्त्या करते म्हणून. अ हिटलिस्ट ॲडमिशनच कॅन्सल करून टाकते तुझं मस्त्या केल्या जास्त तर का. अ हां, छान फ्रेंड बिंड बनवशील का? आणि गेल्याबरोबर नाही का टीचरला सांगशील मला कुठल्या क्लासला जायचं आहे म्हणून, आणि जाशील क्लासमध्ये बसशील.
हम्म. आज देखने का सबको, बात नहीं करने, सबको देखने का, देख कौन ज़्यादा मस्ती कर रहा है, कौन अच्छे से रह रहा है.
माझ्या
हाँ, फिर जो अच्छे से रह रहा है फिर उसके बाद करने का जाके.
नाही नाही
हाँ,
<laughs> वो आपका बच्चा ऐसा है जो ज़्यादा मस्ती करेगा उसके साथ जाके मस्ती करेगा.
नहीं नहीं, उससे दूर ही रहने का, ठीक है.
मैं जूते खुद लगाऊंगा.
जरा
लगा ना.
एक मिनिट
जास्तच टेन्शन आलेलं आहे पोराची. पहिलीच पहिला दिवस आहे जास्त नवीन शाळेत, कसं राहील काय राहील माहीत नाही.
पाहिजे
हम्म.
तर त्याची तयारी झालेली आहे आता आणि
हे खुलं नाही पण
उलट पुलट टाकू नये.
तो जाईल शाळेमध्ये. माझा पण स्वयंपाक झालेला आहे.
पापाजी
प्रीतीची आता मालिश करायची आहे, आता ती करून घेते आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
पापाजी हे करा.
हम्म.
पिंचू हो गया स्कूल के रेडी, वो पप्पा के साथ जा रहा है. बाइक पे छोड़ने जाओगे? जाओ ना फिर. बॅग काढून घ्या ना. बाय बाय बेटू, छान राहतो.
बाय बाय.
हा, सांगशील सगळ्यांना मी कोणत्या क्लासमध्ये आहे. हां, आणि मॅमने विचारलं ना बस स्टॉपचं नाव तर तेही सांगशील व्यवस्थित.
Gate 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 gate.
मी बॅगवर लिहून
मी तुला सांगितलं ना पण.
स्क्वेअर.
हा
अन्य
चलो, बॅग बी दे ना पप्पाकडे. बॅग कशाला लावून घेतलाय तू? नाही पप्पाकडे नाही हो, तेवढी हेवी आहे बॅग.
असं त्याला राहू दे बॅग बस
बॅग हेवी आहे काही.
मागं बसे.
मागे कशाला, समोर बस ना पप्पाच्या. <laughs> बाय बाय भेटू. थांबा दोन मिनटं थांबून जा. काऊन? बाय बाय. मस्त्या नको करू हा, चांगलं राहा जो. अशा पद्धतीने त्याच्या शाळेच्या पहिल्या दिवशी त्यांचं स्वागत करण्यात आलेलं होतं. टीचरनी त्याला टीका वगैरे लावून त्यांचं औक्षण केल्यासारखं त्यांना करून त्यांचं पहिल्या दिवशी स्वागत केलं शाळेमध्ये. तर ही क्लिप जी आहे ही टीचरनी त्याच्या स्कूलमधून पाठवलेली होती आणि ही क्लिप मी ह्या व्हिडिओसोबत अटॅच करत आहे. आणि ही क्लिप तुम्हीसुद्धा पहा आणि एन्जॉय करा, कारण की मला जेवढं टेन्शन होतं त्यापेक्षा जास्त त्यांनी स्कूलमध्ये एन्जॉय केलेलं आहे. हॅलो गाईज, आमचा प्रिन्स आत्ता स्कूलमधून आलेला आहे. त्याचा पहिला दिवस होता स्कूलचा. कसा गेला रे बाबा स्कूल पहिला दिवस?
छान.
छान.
हो, मी एकटाच राहिलो. काय कोणीच नाही पाहिजे नव्हतं,
कोणीच नाही पाहिजे होता की कोणी बसले नाही तुझ्यासोबत?
कोणीच नाही पाहिजे नव्हतं, कोणी बसलं बी नाही माझ्यासोबत.
हो का? मजा आली का स्कूलमध्ये? उद्यापासून जाशील ना?
हो,
अच्छा, टीचर क्लासरूममध्ये माहिती आहे?
क्लास पण माहीत आहे. हो नाही का मॅमचं नाव बी माहीत आहे.
मॅमचं नाव पण माहिती आहे. काय आहे रे मॅमचं नाव?
पी भारती राव मॅम.
हां, अच्छा, हो का? बिस्किट कशाला खाताय पण आता तू? बरं, आता तो स्कूलमधून आलेला आहे प्रिन्स आणि ड्रेस वगैरे चेंज केला आहे ह्यानी. आता माझी बाकीचे कामं व्हायची आहे, तर आता बाकीचे कामं करून घेते आणि पाहूया याला काय काय शिकवलं. बरं, काय काय शिकवलं काय काय तुला स्कूलमध्ये?
एकच सब्जेक्ट
एकच सब्जेक्ट शिकवला? कोणता?
मॅथ.
मॅथ्स शिकवला आहे.
वन पासून टू फिफ्टी मध्ये नंबर लिहायचं.
हां, अच्छा, बरं. हे कसं कसं कुठपर्यंत चाललंय खाली खाली? <laughs> तर
The next day.
Hello guys, good morning, welcome back to my channel. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात, चैत्र महिन्याचा पहिला दिवस. तर सर्वप्रथम मराठी नववर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर त्या दिवशी आमच्याकडे त्याला काय म्हटलं जातं, मांडवस. आणि मांडवसीच्या दिवशी आमच्याकडे केल्या जाते घुगऱ्या. तर त्याच्यामध्ये गहू, ता ज्वारी, तुरी, चणा, वाल हे सगळं मिक्स करून त्याला शिजवून आणि ते खाल्ल्या जातं, त्याला घुगऱ्या म्हटलं जातं. त्या घुगऱ्या आज आमच्याकडे बनवणार आहे. तर त्याच्यासाठीच मी रात्रीच तयारी करून ठेवलेली, ते सगळं स पा साफ वगैरे करून भिजवून ठेवलेलं आहे. आता ते मी सगळं कुकरला लावते आणि दिवसभरामध्ये कसं काय होते ते सांगते. आणि त्याच्यासोबत खायला, त्या घुगऱ्यासोबत खायला बनवले जाते आंब्याची चटणी. तर सोबतच स्वयंपाक पण बनवावा लागेल, कारण की मला पण जमणार नाही आणि प्रिन्स पण ते खाणार नाही. तर त्याच्यासाठी साधा स्वयंपाक पण बनवावा लागेल सोबत आणि त्या घुगऱ्या पण बनवावं लागेल. आता ते मी आधी बनवून घेते आणि तुम्हाला भेटते. आणि दिवसभरामध्ये काय काय घडतं आमच्याकडे मी तुम्हाला सांगत राहते. भेटूया थोड्या वेळामध्ये. आमच्या घुगऱ्या झाल्या रेडी. प्रिन्सचे पप्पा खाताय घुगऱ्या. हा
तेल तळलं नाही,
गरम करू?
म्हणलं तर
वाचच आहे
मग कच्च छान लागते.
कच्चा आहे, खोकल्या, हा खोकला होते जरा.
तो छान लागते.
हो छान तर लागते.
फोडणी द्यायला लागते लसणामध्ये.
कोण म्हणे असं असं कोण सांगितलं होतं?
मी कोण काल म्हणते
कोणीच नाही खात काही लसणाची फोडणी देऊन.
हम्म लसणाची फोडणी द्यायला लागते ना, नाही तर खोकला होते ना.
कसं रे पिंच पिंच पण कसं घुसला इकडे?
हम्म, पन्नास रुपये किलो म्हणे.
आम्ही होणार
हो तर मग किलोभर आणले असते ना.
हम्म
एक किलो तर टाकलं असतं भाजी.
हो किलोभराचं टाकलं असतं तरी होऊन जात होतं.
आता राहते.
नाही पोतो आणलं म्हणे, विकत वर आलं म्हणे.
ते आहेस मग आज कोण हे घेते?
गुढीपाडवा स्पेशल जेवण. तू तर एकत्रच टाकले ना अंशू सगळं.
मला असंच आवडते
हम्म
भाऊजी वेगळे घेतले ना, अलग अलग तिखट
का जरा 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 घेत जा ना,
खिस खिस
मीठ.
जरा जरा खात जा.
खिसळ मलिंदा
एन्जॉय एन्जॉय.
चावून खातो चांगलं व्यवस्थित छत्तीस वेळा.
हो पोट पोट दुखते रे बा, पोट दुखते घुगऱ्या खाल्ल्या का.
आलू.
बत्तीस वेळा चावून खातो.
मग काय अजून स्पेशल बनवायचं का घुगऱ्याच ना आता दोन टाईम होते ना, दुसरं काहीच नाही ना?
हो ते.
ठीक आहे. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मस्त आराम वगैरे केला आणि त्याच्यानंतर मी काही शूट वगैरे केलेलं नाही. मी मार्केटमध्ये गेलेली होती थोडंसं शॉपिंग करायसाठी. थोडंसं शॉपिंग, तर लग्नाची शॉपिंग होती ते मी कधीतरी तुम्हाला ते दाखवेल. मी काही शॉपिंग करून आलेली आहे, पण मी घाई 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 गडबडीमध्ये मी शॉपिंग केली, ती काही मी म्हणजे शूट करायला मला वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे मी काही ते केल शूट केलं नाही त्याचं. पण मी काय शॉपिंग करून आणलेली आहे मी तुम्हाला समोर येणाऱ्या ब्लॉगमध्ये मी सांगेलच, तुम्हाला दाखवेलच ती माझी शॉपिंग. आणि हा व्हिडिओ आज इथेच थांबवत आहे आणि उद्याचा व्हिडिओ परत जो येईल तो अगदी अगदी इंटरेस्टिंग आहे आणि इथून समोर येणारे ब्लॉग जे आहेत ते सगळेच इंटरेस्टिंग असणार आहे. तर माझ्या व्हिडिओजला असेच प्रतिसा प्रतिसाद देत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, भेटूया लवकरच.